स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच एकवीस मेला आपण पाहणार आहोत की पार्थ आणि नंदिनी काव्याबद्दल बोलत असतात. काव्या वागायला कशीही आता वागत असली तरी ती मनाने खूप निर्मळ आहे असं नंदिनी पार्थला सांगते. तर इकडे मात्र रम्या काव्याचे कान भरते. मी जर तुझी मोठी बहीण असते तर कितीही काहीही झालं तरी पण मी तुझ्यावर हात उगारला नसता. रम्या नंदिनीविषयी काव्याच्या मनात राग निर्माण करत असते. मी तुझ्या आईवडिलांचे संस्कार काढले याबद्दल सॉरी काव्या, पण नंदिनीताई बघ एक चांगली बहीण आहे. या घरात आल्यापासून तिने मागचं सगळं काही विसरले असं म्हणत रम्या काव्याच्या रागाला अजून खत पाणी घालते. तर इकडे बाहेर पार्थ नंदिनीला सांगतो की तुम्ही जाऊन आता काव्यासोबत बोलाल का? पार्थ असं सांगता नंदिनी काव्याकडे जायला निघते. तर रम्याला काव्याच्या खोलीतून बाहेर येताना ती पाहते. नंदिनी रम्याला पाहून विचार करते की ती इकडे का आली असेल. यानंतर नंदिनी काव्याच्या खोलीत जाते. आत येऊ का असं विचारते, पण काव्या रागाने नंदिनीच्या तोंडावर दरवाजा बंद करते. काव्याचं असं वागणं पाहून नंदिनीला मात्र वाईट वाटतं. तर आता दुसऱ्या दिवशी जीवाला नंदिनी त्याच्या लग्नाबद्दल जे काही बोललेली होती हे सगळं आठवतं. मी बायको म्हणून लूजर आहे असं नंदिनी म्हटलेली असते, त्यामुळे जीवाला वाईट वाटतो. तो तिची माफी मागायचं ठरवतो. त्याला इतक्यात नंदिनीने दिलेलं गिफ्ट दिसतं. तो ते वॉच घालतो. तर इकडे नंदिनी किचनमध्ये काम करत असते. नंदिनी काम करत असताना तिथे पार्थ येतो. काव्या आजारी आहे, तिच्यासाठी काढा बनवायला तो नंदिनीला सांगतो. यानंतर नंदिनी काव्यासाठी काढा घेऊन येते, पण नंदिनीला पाहता काव्याला रम्याचे शब्द आठवतात. काव्या, तू अशी का वागतेस? घरातले सगळे तुझी काळजी घेतायत. नंदिनी असं काव्याला समजावत असते, पण तरीही काव्या काही ऐकत नाही. काव्या आणि नंदिनीमधील असा मतभेद पाहून रम्या मात्र खुश होते. तर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि जीवा नाश्ता करत असतात, पण जीवा नंदिनीने केलेल्या नाश्त्यावर चिडतो. तो तिच्याशी उद्धट बोलतो. जीवाचं असं वागणं पाहून पार्थ जीवावर ओरडतो, तुला पण जीवा आता काव्याची हवा लागली आहे का? तर जीवा म्हणतो की तुझ्या बायकोशी मला कंपेअर करू नको. जीवा आणि पार्थ या दोघांमध्ये खूप भांडणं होतात. दोघेही एकमेकांवर आवाज चढवत भांडत असतात. तर इकडे काव्या देखील नंदिनीला म्हणते की ताई, या घरात सर्वात मोठा प्रॉब्लेम तू आहेस, तू निघून जा या घरातून. काव्याचं असं बोलणं ऐकून नंदिनीला मात्र वाईट वाटतं. त्यामुळे आता मालिकेत जीवा आणि काव्यासाठी नंदिनी काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.